नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. नवी मुंबई युवक काँग्रेसचे राज्याचे युवा उपाध्यक्ष Aniket Mhatre यांच्या मार्गदर्शनाखाली हक्क क्रांती मोर्चाचे 8 व 9 फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. 8 फेब्रुवारी रोजी दिघ्यापासून निघालेला हा मोर्चा नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयावर 9 फेब्रुवारी रोजी दुपारी धडकला. यावेळी काँग्रेस नेते विश्वजित कदम, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नील कौशिक, माजी महापौर रमाकांत म्हात्रे, कामगार संघटनेचे नेते रवींद्र साई या क्रांती हक्क मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चाला नवी मुंबईकरांनी उदंड प्रतिसाद दिला व सहभाग दर्शविला. मात्र आयुक्त नसल्याने त्यांची भेट होऊ शकली नसल्याचे काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी सांगितले आहे. Bureau report, Prabodhan Disha news, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट रहा व प्रबोधन दिशा न्यूजला सबस्क्राईब करा व आयकॉन बेल दाबा.
परीक्षण विद्यमान राज्य सरकारने करायला पाहिजे ना. म्हणजे दोन पक्षाचे जे घटक कार्यकर्ते आहेत, दोन घटक पक्षाचे कार्यकर्ते, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच पक्षांचे दोन कार्यकर्ते आणि एक लोकप्रतिनिधी जर एकमेकांवर गोळ्याबाळ करत असेल तर राज्याची कायदा व्यवस्थेचं काय नेमकं अवस्था आहे ह्याचं आत्मपरीक्षण सरकारने करावं. आणि ही जर अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य लोकांनी आज संरक्षणाकडे कुणाकडे पाहावं हा प्रश्न उभा राहिलेला आहे.
सर, राजीनामा दिला पाहिजे गृहमंत्र्यांनी?
नाही, मी त्यावर बोलणार नाही, पण निश्चितपणे कायदा सुव्यवस्था आज महाराष्ट्राची कुठेतरी ढासळत चाललेली आहे. मला असं वाटतं की हे जे सरकार आहे राज्यातलं, हे जे पक्ष फोडून या सरकारमध्ये सामील झालेले जे पक्ष आहेत, जे आमदार आहेत, आज त्यांचं फक्त कुठेतरी या ठिकाणी त्यांच्यासाठी खैरात वाटप चालू आहे, त्यांचं संरक्षण चालू आहे, त्यांचा आज त्यांची चाकोरी करते असं त्या ठिकाणी जाणवते. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय आहेत, आज लोकांच्या आज कायदा व्यवस्थेच्या संरक्षणाचे प्रश्न काय आहेत, ह्याची काहीच त्यांना तारतंत्र राहिलं नाही असं माझं म्हणणं आहे.
Thank you sir.
Balasaheb आप आगे बढ़ो.
आम्ही पाण्याच्या बाबतीत जे त्यांनी आम्हाला जे कारणं दिलेले आहेत त्यावर आम्ही समाधानी नाही आहोत. कारण जी माहितीच्या अधिकाराखाली भेटलेली माहिती आहे की 450 MLD पाणी पुरवठा हा मोरबे धरणातून होतो, 65 MLD पाणी पुरवठा हा बारवी धरणातून होतो. परंतु जेव्हा आम्ही जी STPला म्हणजे सिवरेज ट्रीटमेंट प्लांटला जो पाणी जातो त्याचं आम्ही आकडेवारी विचारली तर ती आकडेवारी जी आहे ती आम्हाला महापालिकेकडून देण्यात आलेली नाही आहे.
याचाच अर्थ कुठेतरी यामध्ये जे आहे नक्कीच घोल चालू आहे, पाण्याची चोरी होते, या ठिकाणी पाण्याची गळती होते, हे निश्चित यातून समोरपर्यंत नाही, आम्हाला शुक्रवारपर्यंत आम्ही त्यांनाच वेळ दिलेली आहे की शुक्रवारपर्यंत तुम्ही वेळ घ्या. शुक्रवारपर्यंत त्यांनी सांगितलं की आम्ही लेखी स्वरूपात जे आहे आयुक्तांसोबत चर्चा करून आम्ही त्यांना आम्हाला जे आहे ते निवेदन ते 100%. बघा, ब्लड टेस्टची मागणी केली, स्वतः तिकडे जे MOH आहेत प्रशांत जवाते त्या ठिकाणी उपस्थित होते. ब्लड टेस्टची मागणी केली आपण विटॅमिनची, थायरॉइडची, ते म्हटले ते होऊ शकतं, पण ते म्हटलं की या कुठेतरी एवढे वर्ष ते होत नव्हतं, आता म्हटलं की ते होणार. MRIच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की आपण टेंडर काढलेलं आहे, आउटसोर्सिंग होणार आहे. तर ह्या सगळ्या होणाऱ्या गोष्टी आहेत प्रॅक्टिकली आणि मला निश्चित खात्री आहे की येत्या 7 दिवसात जे आहे याच्यावर जे आहे लेखी स्वरूपात आम्हाला ते भेटणार नाही. यावेळेस आम्ही महानगरपालिकेला पूर्ण सहकार्य केलेलं आहे, पोलीस प्रशासनाला देखील आम्ही सहकार्य केलेलं आहे. यानंतर जर या मागण्या जर मान्य नाही झाल्या किंवा काही राहिल्या गोष्टी तर निश्चितच आपल्याला युवक काँग्रेस जे आहे महानगरपालिकेमध्ये घुसले. नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की या नवी मुंबई शहरातील प्रत्येक नागरिक कर भरतो, त्या कर जो भरतो प्रत्येक नागरिकापर्यंत त्याचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. या साध्या साध्या गोष्टी आहेत, आरोग्याच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, या जर मूलभूत सुविधा ज्या आहेत पोचेपर्यंत हा लढा जो आहे युवक काँग्रेसच्या माध्यमातून माझा हा नेहमीच राहणार आहे, असं मी या ठिकाणी नवी मुंबई महानगर या सर्व शहरातील नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो. नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आहे काल दिघ्यापासून निघालेला जो मोर्चा होता क्रांती हक्क मोर्चा, आज या ठिकाणी बघाल आपण हजारांच्या संख्येने या ठिकाणी नवी मुंबईकर या क्रांती हक्क मोर्चासाठी उपस्थित होते. या मोर्चाला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब, नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अनिल कौशिक साहेब, नवी मुंबई महानगरपालिकेचे उपमहापौर रमाकांत म्हात्रे साहेब आणि सर्व जे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यासोबत या नवी मुंबईवर प्रेम करणारे असंख्य नवी मुंबईकर जे आहेत ते मोठ्या संख्येने जे आहेत ते उपस्थित होते. आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने गेल्या 2 ते 3 महिन्यापासून जे आहे शहरातील विविध भागांमध्ये जे आहे आम्ही चौकसभा घेत होतो आणि या चौकसभेच्या माध्यमातून ज्या समस्या आमच्या समोर आल्या त्यामध्ये प्रामुख्याने आरोग्याचे विषय होते. त्या संदर्भातच जे आहे आम्ही आज या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त सुजाता ढोले मॅडम यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की येत्या 7 दिवसात जे आहे याच्यावर तोडगा काढून आम्हाला लेखी स्वरूपात जे आहे याच्यावर तोडगा काढलेला जे आहे ते आम्हाला या ठिकाणी देणार आहेत, असं आश्वासन त्यांच्या माध्यमातून आम्हाला देण्यात आलेलं आहे.